सिंधुदुर्गात 2020 बारीच्या नावाखाली होत असलेला विभत्सपणा आणि पारंपरिक भजनावर होत असलेला परिणाम या पार्श्वभूमीवर ओरोस येथील रवळनाथ मंदिरात जिल्हा भजनी संघटनेची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत सर्वानुमते जिल्ह्यात डबलबारी भजनाची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. यावेळी पुरुष आणि महिला डबलबारीवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भजनी बुवा भालचंद्र केळुसकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा घेण्यात आली. यावेळी जिल्हाभरातून भजनी बुवा सहभागी झाले होते. यावेळी डबलबारी भजनाचा बदलता प्रवाह रोखण्यासाठी प्रयत्न करण्याचं ठरवण्यात आलं. यावेळी नियमावली जाहीर करण्यात आली आहे. एका वर्षासाठी सद्यस्थितीत पुरुष आणि महिला डबलबारी भजनावर बंदी घालण्यात आली आहे. एका बुवानं दुसऱ्या बुवांचा एकेरी उल्लेख करू नये. एका बुवाची बारी सुरू असताना दुसऱ्या बुवानं मध्येच बोलू नये. मद्यपान करून भजन करू नये. असं आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. विक्षिप्त हातवारे करून भजन करू नये. युट्यूबर्सनी बुवांची परवानगी घेऊनच भजनाचं चित्रीकरण करावं. भजनाचा ऑर्केस्ट्रा होऊ नये. वेळेच्या बंधनानुसार सर्व फेऱ्या पूर्ण कराव्यात. रूपावलीपर्यंत सलग भजनं करावीत. स्वतंत्र गजर असेल तर वेळेचं बंधन असावं. दैनिक कोकणसाद आणि कोकणसाद लाईव्हनं डबलबारीतील विक्षिप्तपणाचा पर्दाफाश करून जिल्ह्यातील डबलबारी भजनामुळे आपल्या लोकसंस्कृतीवर कसा आघात होतो याचं विस्तृत वृत्तांकन केलं होतं. त्यानंतर जिल्हा भजनी संघटनेनं तातडीची बैठक घेऊन नवीन नियमावली जाहीर केली आहे. यावेळी पारकर बुवा, गोपीनाथ लाड, गुंडू सावंत, संदीप लोके, ज्ञानदेव मेस्त्री, कानडे बुवा, ओमकार कुंभार, बाळू कांडरकर आदी उपस्थित होते.
नाही, कालच आमची मिटिंग या संदर्भात पार पडली सकाळी रवळनाथ मंदिर ओरोसला. ते भजनात अलीकडे काय नको ते प्रकार व्हायला लागले ना, मी म्हटलं काहीतरी त्याची दखल घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही कायदेशीर बाबीचा आधी चौकशी केली, काय करता येईल, आणि नंतरच मग हा निर्णय घेतलाय की लेडीज जेंट्स बारी करायची नाही, एक वर्षापर्यंत करायची नाही, पुढचं पुढे नंतर. लेडीज तर लेडीज, जेंट्स तर जेंट्स. भजनात ऑर्केस्ट्रा होता कामा नये. काय काय जण गॉगल लावतात, तरवारी नाचवतात, असल्या भानगडी भजनात येता कामा नये. एकमेकाला अरेतुरे सुद्धा करायचं नाही. जे काय असेल ते अगदी सामोपचाराने आणि लोकांची मर्जी सांभाळून सगळं करायला पाहिजे, कारण नंतर हे सगळे पडसाद समाजात उठतात आणि मग जो तो त्याबद्दल बोलायला लागतो. करणारे राहतात बाजूला आणि आम्हाला काही काय भजन मंडळांना हे सगळं भोगावं लागतं. त्याच्यामुळे खरं म्हणजे असा निर्णय घ्यायची पाळी येणं हे दुर्दैवच आहे, पण इलाज नाही त्याला, कारण ह्या लोकांना कुठेतरी बंदी घातल्याशिवाय हे काय सुधारणार नाही असं एकंदर बघितल्यानंतरच हा निर्णय घेणं भाग पडलेला आहे. निर्णय जरी कटू असला तरी समाजाच्या दृष्टीनं आणि भजन संप्रदाय टिकण्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी हे सगळं करावं लागलेलं आहे. बघूया आता याच्यातून काय निष्पन्न होतं ते. याच्यात आयोजकांनी आम्हाला आधी सहकार्य करावं मोठं, कारण बऱ्याच वेळा काय काय आयोजक काय करतात की बुवा आम्हाला भजन नको, हे नको, ते नको, असं करा तसं करा, म्हणजे त्यांना जे असल्या गोष्टी हव्या असतात.
तर त्यानेच या बाबतीत जर सहकार्य केलं तर त्याला अधिक पुष्टी येईल. कारण मग बुवा आयोजकांना जर नको असेल तर बुवा काय करणार, अशी परिस्थिती आहे. पब्लिकला चांगलं आवडतं आणि पब्लिकला काय दोष देण्यात अर्थ नाही. ठराविकच एक दोघ जणच असे असतात हुल्लडबाजी करणारे, पण बऱ्यापैकी ऐकणारे सुद्धा लोक असतात. त्यांना हे आता नकोच आहे, या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आलेला आहे. तेव्हा मुळात ही जबाबदारी आता पहिली राहते ती आयोजकांची. आयोजकांना हे संस्कृती आणि ही भजन संस्कृती टिकवण्यासाठी पहिली आधी आयोजकांनी सहकार्य करावं अशी आमची त्यांच्याला विनंती राहील. आता इतकं करून जर काय नाहीच जमण्यासारखं झालं तर मग पुढचं पुढे काय ते बघता येईल. आता एकदा त्याच्यात उतरलोय खरं, आणि आम्ही साधारण मार्च अखेरपर्यंत एक संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं फक्त एक भजनी संमेलन घेण्याच्या सुद्धा विचारात आहोत. आणि त्याच्यासाठीच आम्ही परवा शनिवारपासून प्रत्येक तालुक्यात मिटिंग घ्यायचं ठरवलेलं आहे. पहिले शनिवारी पहिली मिटिंग वैभववाडी तालुका आणि कणकवली असे 2 तालुके कव्हर करणार आहोत. आणि त्याच्यातही सुद्धा हा आम्ही आता प्रचार करणार आहोत प्रत्येक ठिकाणी जाऊन की बुवा अशी अशी नियमावली घातलेली आहे, या गोष्टीला तुम्ही अधीन राहून डबल बाऱ्या आयोजित करायच्या आणि बुवांना सुद्धा डबल बाऱ्या करायला अशा प्रकारच्या लावायच्या, असं आमचं चाललेलं आहे. बघू आता.
या नियमावलीचं पालन प्रत्येक भजनी मंडळांनी न केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देखील देण्यात आलाय. तुम्हाला या नव्या नियमावलीबाबत काय वाटतं नक्की सांगा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.